चंपाषष्ठी म्हणजे खंडोबाला नैवेद्य करायचा, भाकरी, बाजरीची भाकरी करायची, वांग्याचं भरीत करायचं, कांद्याची कांद्याची पात करायची आणि ते देवाला नैवेद्य दाखवायचा.
अब्दुल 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 अब्दुल. ललित काय बिलत आपल्याला?
काय नाही, आपला आपल्या देवाचा आपला आशीर्वाद मिळतो.
बद्दल काय असतं?
छान असतं ते केलेलं आपल्यासाठी.
इथे आता ब्लॉक कर व्हिडिओ, ब्लॉक कर, ब्लॉक.
ब्लॉकच चालू आहे मग. आपला खंडोबा आपलं कुलदैवत आहे.
म्हणजे
कुलदैवतासाठी आपल्याला ते करायचं असते.
कापड.
कुलदैवताचा आशीर्वाद मिळतो आपल्याला, कुलदैवताचा आशीर्वाद.
फुलदेव कोणचा देव असतो?
अरे टिलू नीट बोल टिलू.
फुलदेव कोणता असतो?
आपला खंडोबा आपलं कुलदैवत आहे.
म्हणजे
आपण जातो ना खंडोबाला, आपण गेलतो गेलो होतो का नाही खंडोबाला? ते तुळजापूर कुलदेवी झाली आणि खंडोबा कुलदेव झाला.
तुळजापूरला. अच्छा अच्छा.
आलं लक्षात? असं असते ते,
हा
कळलं?
हा हा
आता आलं का लक्षात? आता हे तू आता मोठं झाल्यानंतर तू पण असंच करायचं सगळं. मी मम्मीचं बघायचं, मम्मीचं लक्षात ठेवायचं.
हा
मग तू मोठं झाल्यावर पाय हलू नाही देवापुढं बसून,
ई आ
छान छान बसावं, देवाच्या पाया पडावं, तसं तोंड करू नाही,
ठीक आहे
कसं व्यवस्थित बसावं, देवाच्या पाया पडावं, हां, छानपैकी बसावं. मग तोंड करू नाही कसं पण. आपण व्हिडिओ काढतोय आणि व्हिडिओ खूप माणसं बघतात, मग काय असंच माणसं म्हणतात, किती येडं पोरगं, इतकं सुंदर दिसते, किती छान दिसायला आहे, कसे छान छान कपडे घातलेत आणि कसे करते बघा ते, येडंच वाटते असं म्हणते, माहिती का?
ठीक आहे.
मग तो येडा म्हणून घ्यायचं का? मग मग नीट बसायचं खुर्चीवर छान मांडी घालून, शहाण्या बाळासारखं. हां, आणि छान ब बघायचं व्यवस्थित, व्हिडिओमध्ये छान बोलायचं, नाकाला हात नाही लावायचा. हां, शर्टने नसतं नाक पुसायचं. येडा आहे का तू?